नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने तांदळाची खीर करून दाखवते. तर त्यासाठी इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे आंबेमोहर तांदूळ आहेत. खीर करण्यासाठी शक्यतो इंद्रायणी, बासमती किंवा आंबेमोहर तांदूळ घेतला तर खीर छान सुगंधित होते किंवा फ्लेवर चांगला येतो खीरेला. तुमच्याकडे नसेल तर तुमचा रोजच्या वापरातला तांदूळ घेतला तरी देखील चालू शकतं. इथे अर्धी ते पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण देखील तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीप्रमाणे. केशरच्या काड्या घेतलेल्या आहेत, बेदाणे, काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तुम्ही पिस्त्याचे काप किंवा चारोळी पण घेऊ शकता. वेलची जायफळ पूड, एक चमचा तूप आणि अगदी चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. तर मी कसं गोड खीर वगैरे केली का थोडंसं चिमूटभर मीठ घालते, म्हणजे छान टेस्ट खूप मस्त येते. पण तुम्हाला जर मीठ नसेल घालायचा तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. तर सर्वात आधी आपल्याला हे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत आणि आधी आपण हे दूध आहे हे गरम करायला ठेवूया. हे बघा, तांदूळ मी चार पाच पाण्यांमध्ये धुवून घेतले स्वच्छ आणि आता हे आपल्याला मिक्सरला रवाळ टेक्स्चर येईपर्यंत वाटून घ्यायचे आहेत. खूप जास्त आपल्याला ह्याची पेस्ट नाही करायची आहे, तर हलकेसे असे रव्यासारखे दिसतील असे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तांदूळ वाटून झाले ते बघा, असे हलकेसे रवाळ झालेत ते तांदूळ. खूप जास्त आपल्याला पेस्ट नाही करायचे. तर आता आपल्या दुधाला उकळी आली की आपल्याला हे तांदूळ त्याच्यात घालायचे आहेत. हे बघा, दुधाला मस्त आता उकळी आलेली आहे. आता हे जे आपण तांदूळ वाटलेले आहेत हे घालतो याच्यात आणि सतत ढवळत राहायचे, म्हणजे खाली लागायला नको. आणि आपण सुरुवातीला जेव्हा घालतो ना तेव्हा चांगलं ढवळत राहायचंय, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाहीत खाली. गॅसची फ्लेम आता लो केलेली आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला मस्त हे तांदूळ शिजून घ्यायचे आहेत यामध्ये दुधामध्ये. पाच ते सात मिनटं होत आली आहेत आणि आता बघा खीर बऱ्यापैकी घट्ट होत आली आहे. जसं जसं तांदूळ तो आपण जो घातला आहे तो शिजला की खीर घट्ट होत जाईल आणि दूध देखील आपलं थोडंसं आटतंच ना, हे उकळी जशी उकळी येते तशी. हे बघा, आता ह्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स आणि केशरच्या काड्या घालते, म्हणजे के छान जसं उकळेल तसं रंग देखील चांगला येईल त्याला.
तुम्ही हवं तर तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स असे थोडेसे तुपावर परतून घालायचे असतील तर तुम्ही तसे देखील घालू शकता. अजूनही आता तीन चार मिनटं उकळलं की मग आपण यामध्ये साखर घालणार आहोत. हे बघा तांदूळ जे वाटलेले आहेत किती छान टेक्स्चर आले बघा. आणि वाट तांदूळ वाटलाय त्यामुळे ही खीर शिजायला पण खूप जास्त काही वेळ नाही लागत, पटकन होते. ही पंधरा मिनिटातच आपली खीर तयार होते. खीर आता आपली ऑलमोस्ट आता होत आली आहे. आता आपण ह्यामध्ये साखर घालूया. साखर आपल्याला किती गोड हवंय त्याप्रमाणे घालायची आहे. आता जरी ही खीर तुम्हाला अशी पातळ दिसत असली तरी जशी ही गार होत जाईल तशी आपोआप खिरीला घट्टपणा येतो चांगला. आणि बघा दाणे दाणे मस्त एकदम हे बघा रवाळ झालेले आहेत. वेलची जायफळ पूड आणि तूप. आता पुन्हा आपल्याला तीन चार मिनटं हे सगळं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. आणि खी मीठ जे मी सांगितले चिमूटभर ते अगदी गॅस बंद केल्यावर मी घालणार आहे. आता थोडी उकळून घेते मी, बघा मस्त एकदम. जवळजवळ आता पंधरा मिनटं होऊन गेली आहेत आणि बघा मस्त आता आपण चेक करूया तांदूळ पण. हे बघा एकदम मऊ झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही सर्विंग बोलमध्ये काढून घेते. आणि गॅस बंद केला की आपल्याला ह्यामध्ये अगदी कणीभर मीठ घालायचं आहे. तर गॅस बंद केल्यानंतर मी हा अगदी कणीभर मीठ घालून चांगलं मिक्स करून घेते. चला तर मंडळी, एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी पटकन होणारी अशी ही खीर करून दाखवली आहे तांदळाची. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे जशी मी रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड करेन ती सर्वात आधी तुम्हाला पाहता येईल. धन्यवाद.